नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा निकाल जाहीर झालेला आहे. त्यात एकूण 543 जागांपैकी NDA 291, India 236 व इतर 16 जागांवर विजय मिळवण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व 48 विजयी उमेदवार. मुंबई विभाग: दक्षिण मुंबई अरविंद सावंत, शिवसेना ठाकरे गट. दक्षिण मध्य मुंबई अनिल देसाई, शिवसेना ठाकरे गट. उत्तर मुंबई पियुष गोयल, भाजप. उत्तर मध्य मुंबई वर्षा गायकवाड. उत्तर पश्चिम मुंबई रवींद्र वायकर, शिवसेना शिंदे गट. ईशान्य मुंबई संजय दीना पाटील, शिवसेना ठाकरे गट. ठाणे नरेश म्हस्के, शिवसेना शिंदे गट. कल्याण डोंबिवली श्रीकांत शिंदे, शिवसेना शिंदे गट. भिवंडी सुरेश म्हात्रे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट. पालघर डॉक्टर हेमंत सावरा, भाजप. कोकण विभाग: रायगड सुनील तटकरे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट. रत्नागिरी सिंधुदुर्ग नारायण राणे, भाजप. पश्चिम महाराष्ट्र विभाग: मावळ श्रीरंग बारणे, शिवसेना शिंदे गट. पुणे मुरलीधर मोहोळ, भाजप. शिरूर डॉक्टर अमोल कोल्हे, राष्ट्रवादी शरद पवार गट. बारामती सुप्रिया सुळे, राष्ट्रवादी शरद पवार गट. माढा धैर्यशील मोहिते पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गट. सोलापूर प्रणिती शिंदे, काँग्रेस. कोल्हापूर छत्रपती शाहू महाराज, काँग्रेस. सांगली विशाल पाटील, अपक्ष. सातारा उदयनराजे भोसले, भाजप. हातकणंगले धैर्यशील माने, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट. विदर्भ: रामटेक श्यामकुमार बर्वे, काँग्रेस. नागपूर नितीन गडकरी, भाजप. भंडारा गोंदिया डॉक्टर प्रशांत पडोले, काँग्रेस. गडचिरोली डॉक्टर नामदेव किरसान. चंद्रपूर प्रतिभा धानोरकर, काँग्रेस. बुलढाणा प्रतापराव जाधव, शिवसेना शिंदे गट. अकोला अनुप धोत्रे. अमरावती बळवंत वानखेडे. वर्धा अमर काळे. यवतमाळ वाशिम संजय देशमुख. हिंगोली नागेश आष्टीकर पाटील, शिवसेना ठाकरे गट. मराठवाडा: नांदेड वसंत चव्हाण, काँग्रेस. परभणी संजय जाधव, शिवसेना ठाकरे गट. संभाजीनगर संदीपान भुमरे, शिवसेना शिंदे गट. बीड बजरंग सोनवणे, शरद पवार गट. जालना कल्याण काळे, काँग्रेस. लातूर डॉक्टर शिवाजी काळगे, काँग्रेस. धाराशिव ओमराजे निंबाळकर, शिवसेना ठाकरे गट. उत्तर महाराष्ट्र: नाशिक राजाभाऊ वाजे, शिवसेना ठाकरे गट. नंदुरबार गोवाल पाडवी, काँग्रेस. जळगाव स्मिता वाघ, भाजप. रावेर रक्षा खडसे, भाजप. धुळे शोभा बच्छाव, काँग्रेस. दिंडोरी भास्कर भगरे, राष्ट्रवादी शरद पवार गट. अहमदनगर निलेश लंके, राष्ट्रवादी शरद पवार गट. शिर्डी भाऊसाहेब वाकचौरे, शिवसेना ठाकरे गट.
न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.